नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी आठ दिवसाचा झाला आहे आणि कालच आपलं पहिलं लसीकरण झालं आहे मित्रांनो. आणि आपला एक सहाशे कावेरीची मादी मित्रांनो, त्यापैकी फक्त आज आठ दिवसात फक्त पाच मॉर्टॅलिटी झाली फक्त. पाहू शकता पक्षी एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा आहे. मॉर्टॅलिटी फक्त पाच झाली, ते पण ज्यांचे येतानाच डोळे उघडले नव्हते असे गेले. बाकीचा पक्षी सर्व एकदम टकाटक खटाखट आहे मित्रांनो. पाहू शकता आपण, एकदम फर्स्ट क्लास क्वालिटी आहे पिल्लांची, कारण पिल्लं येतानाच एकदम स्ट्रॉंग आलेत आपल्याला नेहमीप्रमाणे. आणि आता पंखा पिल्लांना नवीन पंख फुटले मित्रांनो. आज आठवा दिवस आहे. पाहू शकता तुम्ही, कमेंट करून सांगा कसा आहे पक्षी. आणि मित्रांनो, आज आठवा दिवस आहे आणि त्याचं वजन मित्रांनो मला वाटते एक शंभर ग्रॅमच्या आसपास व्हायला लागले. तर एक तर मित्रांनो, आता डायरेक्ट चौदाव्या दिवशी आपण लसीकरण करणार आहोत. त्यापूर्वी आपण त्यांना एक इंजेक्शन देणार आहोत मित्रांनो, हॅवेट आणि ॲमिकेशनचे इंजेक्शन देणार आहोत आपण त्यांना. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ब्रूडिंगमध्येच आहे पक्षी. अजून एक आठ दिवस ठेवायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये, म्हणजे अजून आठ आणि सहा चौदा, म्हणजे सहा दिवस ठेवायचा आहे ब्रूडिंगमध्ये. नंतर आपण संपूर्ण शेडमध्ये तो सोडून देणार आहोत मित्रांनो. तर एकदम टॉप क्वालिटीची कावेरी मादी मित्रांनो. जर कोणाला अंड्यासाठी कुक्कुटपालनासाठी जर पक्षी पाहिजे असेल कावेरीचा तर संपर्क करा मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा आणि खात्रीशीर पक्षी असतो आपल्याकडे. आणि आपल्याकडे ही संपूर्ण मादी आहे मित्रांनो, सहाशे मादी आहे. तर त्यापैकी एक पन्नास ते साठ नर आहे, बाकीचा प सर्व मादी आहे मित्रांनो. कारण आपल्याला मादीचीच ऑर्डर असते सगळे स संपूर्ण, त्याच्यामुळं आपण मादी टाकतोय. तर मित्रांनो पहा, जर कोणाला घ्यायची असेल, आवड असेल, सवड असेल, छंद असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, कृपया संपर्क करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.